नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. मराठी मनोरंजन विश्वातील एका प्रसिद्ध लेखक अभिनेत्याचे निधन झाले आहे. अभिनेते लेखक सुबोध वाळणकर यांचे आकस्मिक निधन झाले आहे. सुबोध वाळणकर यांनी राज्य नाट्य स्पर्धा, एकांकिका, व्यावसायिक नाटकातून काम केले आहे. मराठी मालिका विश्वातील अभिनेते प्रसाद दानी यांनी सुबोधच्या निधनावर भावूक होताना म्हटलं आहे की, आपला सुबोध वाळणकर गेला. सकाळी बोलावलं ना आपण आठ फेब्रुवारीला सवई करंडक विजेत्या चिनाब रविताकचा प्रयोग आहे ना. आत्रे रंगमंदिरात तालीमसाठी मनिक शिंदेकडून तारखाही लिहून घेतल्यास ना, मग असा कसा जाऊ शकतोस तू सुब्या? आमचा मिस्टर जुजाबी जबाबदार. सतत सतत हसवलंस, आता कायम डोळे पाणावतील. आज टायमिंग चुकलं तुझं बंधू. कायम आठवणीत राहतील तुझ्यासोबतचे एक एक प्रसंग. खूप आठवण येईल रे तुझी, असे म्हणत मराठी अभिनेते प्रसाद दानी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सुबोध वाळणकर हे मराठी लेखक तसेच नाट्य अभिनेते होते, तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत. तर मराठी सिनेसृष्टीतून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे.